नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. अरविंद केजरीवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे निकटवर्तीय अमित शहा यांचा पर्दाफाश केलेला आहे. जेव्हापासून अरविंद केजरीवाल अंतरिम जामिनावर आले आहेत तेव्हापासून ते एक गोष्ट अगदी पुन्हा पुन्हा सांगत आहेत आणि ते संपूर्ण देशाला हे सांगण्याचा प्रयत्न करतात की मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर योगी आदित्यनाथ यांना त्यांच्या मुख्यमंत्री पदावरून हटवले जाईल असे म्हटले जात आहे. अखेर ते असे का म्हणत आहे, वारंवार असं का सांगत आहे? आणि आज त्यांनी अखिलेश यादव यांच्यासोबत एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आहे. ते उत्तर प्रदेशात पोहोचले होते. त्या दरम्यान त्यांनी भाजपला पूर्णपणे कोंडीत पकडलेले आहे. त्यांनी एनडीए आघाडीबद्दलही अनेक गोष्टी केलेल्या आहेत, अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मिळाल्यानंतर इंडिया आघाडीला एक प्रकारे संजीवनी मिळाली. एक प्रकारे अरविंद केजरीवाल यांनी इंडिया आघाडीची ताकद आणखी निश्चित केलेली आहे. आता चार टप्प्यातील निवडणुकीनंतर इंडिया आघाडी मजबूत स्थितीत असल्याचे दिसते आणि कुठेतरी तुम्हालाही त्याचा आवाज आणि हा बदल अनुभवता येईल. कारण पाच दहा वर्षापूर्वीच जर बोललं पाच दहा वर्षापूर्वीच जर बोलणं झालं तर त्यांच्या विरोधात कोणीही बोलायला तयार नव्हते. आज कुठेही गेला तरी सर्वसामान्य जनता त्रस्त असून केंद्र सरकारबद्दल उघडपणे बोलत आहे. चला आता चार जूनला निकाल लागतील. या बदलाच्या लाटेचा निकालावर काय परिणाम होतो हे पाहणे अजून बाकी आहे. आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल म्हणाले की आज मी उत्तर प्रदेशाच्या मतदारांना भारत आघाडीला मतदान करण्याचे आवाहन करत आहे आणि ते आवाहन करण्यासाठीच मी लखनौमध्ये आलेलो आहे. मला चार गोष्टी सांगायच्या आहेत. आता जरा अरविंद केजरीवाल यांनी सांगितलेल्या या चार गोष्टी समजून घ्या. नंबर एक, की या निवडणुकीत पंतप्रधान मोदी स्वतःसाठी नाही तर अमित शहांसाठी मते मागत आहेत. नंबर दोन, हे लोक जिंकले तर योगी आदित्यनाथ दोन तीन महिन्यांनी मुख्यमंत्री पदावरून हटतील. आणि नंबर तीन, जर ते जिंकले तर ते राज्यघटना बदलून S C S T O B C चे आरक्षण संपवतील. आणि नंबर चार, देशभरातून येणारे आकडे दाखवत आहेत की चार जून रोजी इंडिया आघाडीचे सरकार येणार आहे.
अखिलेश यादव यांच्यासोबत संयुक्त पत्रकार परिषद घेतल्यानंतर अरविंद केजरीवाल काय म्हणाले ते जरा ऐका.
तय कर लिया है कि अमित शाह जी को वो अपना वारिस बनाएंगे और अमित शाह जी अगले साल सत्रह सितंबर को देश के प्रधानमंत्री बनाने का उन्होंने तय किया है मोदी जी ने। इसके ऊपर मोदी जी पिछले एक दो साल से लगे भी हुए हैं, क्योंकि भारतीय जनता पार्टी के अंदर अमित शाह जी के सामने जो जो बाधाएं पैदा कर सकता था नेता, एक एक करके उन सब नेताओं को साइड कर दिया गया, उनका पत्ता साफ कर दिया गया। शिवराज सिंह चौहान को हटा दिया गया, वसुंधरा राजे को हटा दिया गया, डॉक्टर रमन सिंह को हटा दिया गया, देवेंद्र फडणवीस को खत्म कर दिया गया, खट्टर साहब को खत्म कर दिया गया, एक एक करके सबको खत्म कर दिया गया। एक ही शख्स बचे हैं जो अमित शाह जी के रास्ते का कांटा बन सकते हैं। एक ही शख्स हैं जो कि उनके रास्ते का कांटा बन सकते हैं, वो हैं योगी आदित्यनाथ जी। अब योगी आदित्यनाथ जी को इन्होंने हटाने का पूरा मन बना लिया है और अगर इनकी सरकार बनी तो दो महीने के अंदर योगी जी को भी उत्तर प्रदेश के सीएम से हटा दिया जाएगा।
तर अंतरिम जामिनावर असलेले मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची पत्रकार परिषद तुम्ही पाहिली. धूमधडाक्यात प्रचार करून ते इंडिया आघाडीला मजबूत करत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.